नमस्कार, मी रवींद्र बागल. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. Kolhapur सोडून थेट 623 किलोमीटर अंतरावर दूरपर्यंत संबंध नसलेल्या आणि तुलनेत गरीब समजल्या जाणाऱ्या वाशिम जिल्ह्याचं पालकत्व गळ्यात पडल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. त्यांची पालकमंत्री पदावरून नाराजी लपून राहिलेली नाही. दरम्यान प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर वाशिमहून थेट कोल्हापूरला आल्यानं अनेक चर्चा सुरू आहेत. यावर आता हसन मुश्रीफ यांनी स्पष्टीकरण दिले.
पोचलो, फार लांब आहे ते, आणि सकाळी झेंडा वगैरे करून निघालो, सुट्टी असती, त्यामुळं आता ज्यावेळा पुन्हा जाईन त्यावेळा बैठक घेईन.
सरांना सांगू खाली गेला माझा.
तुम्ही नाराजी आहे ते अजितांच्या समोर व्यक्त केलेली आहे. काय बदलून देण्यासंदर्भात काही सकारात्मक चर्चा झालेली आहे का? कारण काय अपेक्षा आहे का?
त्याबद्दल काय आपल्याला माहिती नाही. माझ्या भावना मी अजितदादा पवार माझे नेते आहेत, त्यांना मी माझ्या भावना सांगितलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी आपण करायची सांगितलं आहे तुम्हाला.
कारण शेवटी तुम्ही काम करणारे मंत्री आहात.
वाशिममधले सगळेच आता जे अधिकारी असतील किंवा जे लोक असतील, तुमचे कार्यकर्ते तिकडे नाराज झालेले, तर बैठका घेतलेल्या आहेत, कुठे त्यांच्या तोंडातून येते की मुश्रीफ साहेब नाराज आहेत.
हे नाराज सवाल नाही हो, माझ्या भावना मी व्यक्त केल्या, सांगितलं तुम्हाला.
पुण्यात सध्या गुइलेन-बेरी सिंड्रोमच्या रुग्णसंख्येत वाढ होताना पाहायला मिळते. 24 तासात 28 रुग्णांची नोंद झाल्यानं पुण्यात GBS रुग्णांची संख्या 101 वर पोहोचली आहे, तर 16 रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. यावर आता आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रतिक्रिया दिली.
तर संसर्गजन्य आजार नाही आहे. बऱ्याच वेळा आपल्या सर्वांच्या मनामध्ये जी शंका अथवा भीती असते, दुर्दैवानं प्रतिकारशक्ती कमी आली की प्रतिकारशक्ती कमी आल्यानंतर मात्र ह्या GBSचे जे काय एकूण संसर्ग वाढतो आणि त्यामुळे GBS सिंड्रोमचा जो काय एकूण आपल्या सर्वांना दिसणारा जो एकूण परिणाम आहे तो दिसतो. पण माझी विनंती इतकीच आहे की या आजाराची वस्तुस्थिती इतकीच आहे की प्रतिकारशक्ती कमी झाल्यानंतर हा आजार होतो. हा कुठे एखाद्या विशिष्ट भागात होतो अशातला भाग नाही. दुर्दैवानं पाण्याचं प्रदूषित पाणी असेल, अन्य कुठली गोष्ट असेल, त्याच्यामुळे सुद्धा प्रतिकारशक्तीची कमी होते, त्याचा तो परिणाम आहे.
हातकणंगले तालुक्यात मालेवाडी इथं ग्रामपंचायतीच्या वतीनं जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत लोकसहभागातून पाणी अडवा पाणी जिरवा हा उपक्रम हाती घेण्यात आला. ग्रामस्थांसोबत Dattajirao Kadam arts science and commerce college इचलकरंजीच्या NSS विभागाच्या विद्यार्थ्यांनी पाझर तलाव परिसरात काम सुरू केले. यावेळी आमदार अमल महाडिक यांनी भेट दिली. ग्रामस्थांनी एकजुटीनं जलसाठा वाढवण्यासाठी चालवलेले प्रयत्न नक्कीच अनुकरणीय आहेत, असं वक्तव्य यावेळी अमल महाडिक यांनी केले. जिल्हाधिकारी लोकशाही दिन सोमवारी 3 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महाराणी ताराराणी सभागृहात सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आपल्या शासकीय आणि निमशासकीय विषयांकित कामांच्या प्रशासकीय स्तरावरील वैयक्तिक तक्रारीबाबत न्याय मिळवण्यासाठी स्वतः उपस्थित राहून अर्ज सादर करावा, असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी केलं. हातकणंगले तालुक्यातल्या अंबप गावात विधवा प्रथा बंद करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. विधवा महिलांना हळदी कुंकू लावून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली. विधवा महिलांनी देखील या निर्णयाचं स्वागत केलंय. रविवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त झालेल्या ग्रामसभेत विधवा महिलांना समाजामध्ये सन्मानाचं स्थान देण्याचा हा एकमुखी निर्णय घेण्यात आलाय. कोल्हापुरात झूम प्रकल्पावर गेले 2 दिवस छोट्या प्रमाणात आग लागली होती. ही आग महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या फायर फायटर आणि टँकरद्वारे वेळोवेळी विझवण्यात येत होती. आज आष्टेकर नगरच्या बाजूला वारे जास्त असल्यानं आगीचं प्रमाण वाढलं होतं. त्यामुळं सकाळपासून अग्निशमन विभागाच्या 2 फायर फायटर आणि 2 पाण्याच्या टँकरद्वारे ही आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली 2 फायर फायटर आणि 2 टँकरच्या 20 फेऱ्यांद्वारे ही आग आज 80% आटोक्यात आणण्यात आली. या आगीच्या नियंत्रणाखाली अग्निशमन विभागाचे 12 जवान आणि आरोग्य विभागाचे 8 कर्मचारी सकाळपासून राबतायत. आता आगीचं प्रमाण कमी झालं असून अद्याप आग विझवण्याचं काम सुरू आहे. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी उद्यापासून खासगी टँकरही या ठिकाणी उपस्थित ठेवण्याच्या सूचना जल अभियंत्यांना दिल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मुंबईत मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा लोकार्पण सोहळा पार पडला. आपल्याला अनेक केसेसमध्ये योग्य पुराव्याअभावी आरोपी सुटताना दिसतात, पण आता तसं होणार नाही. त्याच ठिकाणी या किटच्या माध्यमातून 100% प्राथमिक आणि अंतिम निष्कर्ष घटनास्थळी काढता येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
केंद्र सरकारने नवीन जो भारतीय साक्ष्य अधिनियम कायदा लागू केलेला आहे, या कायद्याने साक्ष्य जमा करणे, त्या संदर्भातली योग्य प्रकारची व्यवस्था करणे, त्याचं स्टोरेज करणे, याचे काही नवीन नियम सुरू केलेले आहेत. त्या नियमाच्या अंतर्गत महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने त्याला अनुकूल अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स तयार केलेल्या आहेत. या प्रत्येक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये एक सायंटिफिक ॲनालिस्ट आणि एक केमिकल ॲनालिस्ट, ज्यांना फॉरेन्सिक एक्सपर्टचा दर्जा आहे, त्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे, ते उपस्थित असणार आहे. आणि क्राईम सीनवर जाऊन पहिल्यांदा ते क्राईम सीन ताब्यात घेतील आणि तिथला जो काही एव्हिडन्स आहे तो एव्हिडन्स ते जमा करतील. याच्यामध्ये ब्लड सॅम्पल असेल, नार्कोटिकचं सॅम्पल असेल, एखाद्या स्फोटाचं सॅम्पल असेल, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एव्हिडन्स असतील या प्रत्येकाचं जागेवर टेस्टिंग करण्याची किट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्याला अनेक केसेसमध्ये योग्य एव्हिडन्स नाही म्हणून जो काही क्रिमिनल सुटताना दिसतात तसं याच्यामध्ये होणार नाही. तर त्याच ठिकाणी या किट्सच्या माध्यमातून त्यांना त्याचा 100% प्राथमिक जो काही आहे <clears throat> तो निष्कर्ष काढता येईल आणि अंतिम निष्कर्ष देखील काढता येईल.
लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर आता संघटनात्मक बांधणीकडे लक्ष देण्याची गरज आहे. आगामी कालावधीमध्ये होणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज बैठक घेतली. या बैठकीत पदाधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. पण यावेळी कोण म्हणत होतं आपण स्वबळावर लढलं पाहिजे, तर कोण म्हणत होतं महाविकास आघाडीसोबत राहिलं पाहिजे, अशी भूमिका पदाधिकाऱ्यांनी मांडली असल्याचं संजय राऊतांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
आणि आपण पाहिलं असेल की सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि प्रत्येकाच्या काही भूमिका आहेत निवडणुका लढण्यासाठी. कोणी म्हणतं आपण स्वबळावर लढलं पाहिजे, काही म्हणतात महाविकास आघाडीबरोबर राहिलं पाहिजे. पण मुळात प्रत्येक बूथवर मजबूतीनं काम करणं गरजेचं आहे. हा जो ShivSena पक्षप्रमुखांचा आदेश आहे त्याच्यावर प्रामुख्याने चर्चा झाली आणि ही महानगरपालिका आम्ही ताकदीनं लढवू नक्कीच.
देशातील पहिल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे तिसरे महाधिवेशन होणार आहे. हे महाधिवेशन 6 एप्रिल रोजी सावंतवाडी इथल्या भोसले कॉलेज सिटी इथं होणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांनी दिली.
सावंतवाडीच्या भोसले नॉलेज सिटीमध्ये आम्ही 6 एप्रिलला आमच्या संघटनेचं महाअधिवेशन घेत आहोत. या अधिवेशनाच्या उद्घाटनासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. मला सांगायला आनंद वाटतो की या अधिवेशनाचं स्वागताध्यक्ष तरुण पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नितेश राणे यांनी स्वीकारलेलं आहे. त्याचबरोबर भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर अच्युत भोसले हे या अधिवेशनाचे सहस्वागताध्यक्ष आहेत. हे अधिवेशन अनेक विषयांवर आपण ऐतिहासिक ठरवाल याची मला खात्री आहे.
सध्या छावा चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र सगळीकडून चर्चा सुरू असताना हा चित्रपट लेझिम सीनमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. आता याच प्रकरणावरून छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी चित्रपटाच्या वादाबाबत राज ठाकरेंचा सल्ला घेतल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितलं. ज्या लेझिम खेळतानाच्या सीनवरून वाद सुरू आहे तो सीन डिलीट करणार, कुणाच्याही भावना दुखवण्याचा आमचा हेतू नव्हता, असं दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी सांगितलं.
लेझिम आपला एक पारंपरिक खेळ आहे, असं नाही की त्याच्यामध्ये कुठले आजचे डान्स स्टेप्स आहेत किंवा असं काही महाराज करतायत की जेणेकरून आपल्याला लाज वाटावी. आपलं लेझिम आपला एक पारंपरिक खेळ आहे आणि पिक्चर बनवताना तो एक दृष्टिकोन होता की जर महाराज लेझिम का खेळले नसतील कधी, हा एक प्रश्न नेहमी उभा राहतो. 20 वर्षाचे ते होते त्यावेळेस जेव्हा महाराजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला केला, बुऱ्हाणपूर जिंकलं आणि जेव्हा रायगडावर आले तेव्हा एक 20 वर्षाचा राजा खेळलाही असेल, म्हणजे त्याच्यात गैर काय असं मला वाटतं. पण जर लोकांच्या शिवप्रेमींच्या भावना दुखावत असतील तर तो लेझिमा प्रकार चित्रपटापेक्षा मोठा नाहीये, महाराजांपेक्षा मोठा नाही आणि तो आम्ही नक्की डिलीट करू.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.